मी गजानन पाटील, सामाजिक कार्यकर्ता, युवा संघटनेचा प्रमुख संघटक आहे. 27 गावातील प्रलंबित मागण्यांकरिता हे बेमुदत आंदोलन सुरू झालेलं आहे. देश स्वतंत्र झाला तरीसुद्धा या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतील 27 गावं आहेत, ती आजही 27 गावं महापालिकेतून मुक्त करण्यासाठी स्वातंत्र्याची याचना करत आहेत, परंतु याकडे शासन आजपर्यंत कानाडोळा करत आहेत. 27 गावांची स्वतंत्र नगरपालिका व्हावी ही मूळ मागणी पूर्वीपासून आहे. यामध्ये मूळ कारण म्हणजे अवाजवी मालमत्ता कर असेल, शेत जमिनीवर आरक्षण असेल आणि होणारा भ्रष्टाचार, याच्यामुळं ही 27 गावं स्वतंत्र व्हावी ही आमची मूळ मागणी या ठिकाणी आपण केलेली आहे. दुसरी मागणी अशी जी की जे भीषण स्फोट डोंबिवली MIDCमध्ये झालं, ते ज्या नुकसानग्रस्तांचा पंचनामे महसूल विभागामार्फत करण्यात आलं, या महसूल विभागात केलेल्या पंचनाम्यानुसार ही नुकसान भरपाई तातडीने देण्यात यावी, नाहीतर प्रोबेक्स कंपनीसारखं 13 वर्ष झुलत राहू नये याकरिता आम्ही शासनाचं लक्ष वेधण्याकरिता हे आंदोलन सुरू केलेलं आहे. आणि तिसरी जी मागणी आहे की 27 गावातील भूमिपुत्रांनी गरजेपोटी जी बांधकामे केलेली आहेत, म्हणजे मूळ म्हणजे गावठाण विस्तार न झाला नसल्यामुळे, तसेच जी नैसर्गिक लोकसंख्या वाढ जी झालेली आहे यामुळे येथील भूमिपुत्रांनी राहती घरे केलेली असेल, या राहती घरांची दस्तनोंदणी सुरू व्हावी ही मागणी आहे. आणि तलोजा मेट्रो प्रकल्पामध्ये स्थानिक भूमिपुत्रांना कायम नोकरी मिळावी आणि बांधकाम परवानगीचे निशुल्क परवाना मिळावा याकरिता शासनाचे लक्ष वेधण्याकरिता हे संविधानिक मार्गाने जे आंदोलन सुरू आहे ते बेमुदत आहे. जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत हे संविधानिक मार्ग हे आंदोलन सुरूच राहील.
माझं नाव बाळाराम नामदेव ठाकूर, सोनारपाडा येथील भूमिपुत्र आहे. आम्ही जेव्हा आजपासून जो बेमुदत धरणे आंदोलनाचं बसलेलं कारण म्हणजे स्वतंत्र नगरपालिका मूळ म्हणजे आमची झाली पाहिजे. दुसरं म्हणजे असं की जे आम्हाला गरजेपोटी जे काही घरं बांधलेली आहेत आम्ही, त्यांच्या रजिस्टर आणि त्यांची नोंद व्यवस्थित झाली पाहिजे. आणि तिसरा मुद्दा जो आहे आमचा मेन म्हणजे 27 गावातील जी सदनिकांच्या आपल्या MIDCमध्ये जे मागे जो स्फोट झाला त्या जे मयत पावले, जे मृत्युमुखी पाडले त्यांना भरपाई मिळाली पाहिजे प्रथम. आणि दुसरी म्हणजे आमच्या गावकऱ्यांची नाक जी नुकसान झालेलं आहे, 2-2 4-4 5-5 लाखाचं जे काही नुकसान झालेलं आहे त्याच्या हे पूर्णपणे ते रिपोर्ट झालेलं आहे, परंतु आज तक कुठल्याही प्रकारे एक रुपयासुद्धा शासन दिलेला नाही. ती एक तिसरी मागणी आहे. आणि चौथा म्हणजे आमचा टप्पा क्रमांक 12 जी मेट्रो लाईन जी जाते कल्याण टू पेंधर म्हणजे तलोजा या इथे जी जाते त्याच्यासाठी आम्हाला आमच्या भूमिपुत्र नोकऱ्या मिळायला पाहिजेत आणि आम्हाला ती बांधकामासाठी जे परवानगी जी पाहिजे ती आम्हाला निशुल्क अशी बांधकाम परवानगी आम्हाला मिळाली पाहिजे आणि ती ताबडतोब आम्हाला ते त्या कामासाठी आम्ही आज बेमुदत धरणे आंदोलन आम्ही बसलेलो आहोत.